राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा.
पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा.
तुमच्या जाहीरनाम्यामध्ये, भारतीय जनता पार्टीच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू म्हणून तुम्ही जाहीरनामा लोकांना दिलात.
वेळेस शेतकऱ्यांची मते हवी होती, त्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू अशा प्रकारचे पोकळ आश्वासन दिले. मात्र सत्तेत आल्यानंतर महायुती सरकारला या गोष्टीचा विसर पडत चाललेला आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने आता आवाज उचलणे गरजेचे आहे. त्यामुळे प्रत्येकाने या व्हिडिओखाली एक कमेंट नक्की करा की सरसकट कर्जमाफी जाहीर झालीच पाहिजे. विदर्भामध्ये अवकाळीचे ढग, 11 जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी. हवामान खात्याचा अंदाज, वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता. हवामान खात्याने विदर्भामधील सर्व 11 जिल्ह्यांकरता येलो अलर्टचा इशारा दिलेला आहे. त्यानंतरचे 4 दिवस मात्र 9 जिल्ह्यांमध्ये अवकाळीची शक्यता नसल्याचा अंदाज व्यक्त केलेला आहे. तथापि भंडारा, गोंदियामध्ये मात्र 17 एप्रिल रोजीसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. सोयाबीनचे दर 4,500 रुपयांवरती. वाशिम बाजार समितीमध्ये 4,750 क्विंटलचा दर. बाजार समित्यांमध्ये आवक वाढली. सोयाबीनला कुठल्या बाजार समितीमध्ये किती दर मिळाला बघा. वाशिम बाजार समितीमध्ये 4,750 रुपये, कारंजामध्ये 4,555 रुपये, रिसोड 4,420, मनोरा 4,550 तर मंगरुळपीरमध्ये 4,555 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला. तुमच्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला काय दर मिळत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शेतकऱ्यांनो, बँक खाते तपासा. पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 8,43,000 शेतकऱ्यांना मिळणार 400 कोटी रुपये. पीक विमा कंपनीकडून यापूर्वीच तयार करण्यात आलेल्या आहेत याद्या. खरीप 2024 मध्ये अतिवृष्टी तसेच सततचा पाऊस यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झालेले होते. विधानसभा निवडणूक व राज्य शासनाकडून निधी मिळण्यास विलंब झाल्यामुळे पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना वेळेवरती मिळालेली नव्हती. परंतु आता पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 14 एप्रिल रोजीपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बीड जिल्ह्यातील 8,43,000 शेतकऱ्यांना हा विमा मिळणार असल्याने आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. शेतकरी आणि बँक कर्मचाऱ्यांमध्ये हाणामारी, एकाचे डोके फुटले तर अन्य तिघे जखमी झालेले आहेत. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये हा राडा झालेला असून विड्रॉल घेण्या देण्यावरून हे वाद चिघडलेले आहेत. अनुदान लाटणाऱ्या बोगस लाभार्थ्यांचा शोध सुरू असून 2 वर्षातील 1550 कोटींच्या अनुदानामध्ये वाटपाची होते चौकशी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारकडून मदत जाहीर करण्यात आली. शासनाने 8 GR काढून तब्बल 1550 कोटींची मदत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केलेली आहे. मात्र अंबड आणि घनसावंगी तालुक्यामध्ये बोगस लाभार्थ्यांनी हे अनुदान घेतल्याचे आता उघड झालेले आहे. गतवर्षीचे 43 नमुने अप्रमाणित, यंदा बोगसगिरीला चाप बसणार. बोगस निविष्ठांचा सुळसुळाट थांबवा, प्रशासनाची डोळस झोप उघडावी. सोने चांदीच्या दरामध्ये उतार कमी आणि वाढ जास्त दिसून येत आहे. 24 कॅरेटलाच पसंती, विचार करूनच सोने काढा मोडीत. गुंतवणूकदारांची चांदी, आंतरराष्ट्रीय स्थितीमुळे अस्थिरता. पांढऱ्या सोन्याला उठाव, पहिल्यांदाच दर 8,000 रुपये पार. शेतकऱ्यांजवळ साठवणुकीचा कापूसच नाही.
घरगुती वीज महागली, तुमच्या मीटरचे बिल किती वाढणार? वीज दरवाढीचा ग्राहकांमध्ये नाराजी, उन्हाळ्यामध्ये बसणार महावितरणाचा जोरदार शॉक. गारपीटसह अवकाळी वादळी पावसाने पांभुर्ण्याला झोडपले, मिरची व मका पिकांचे मोठे नुकसान. दुपारनंतर जिल्हाभरामध्ये वादळ. धान घोटाळा करणाऱ्यांची पाठराखण करतय कोण? फौजदारी चालढकल, 4 कोटींचा गैरव्यवहार. जिल्हाधिकाऱ्याच्या आदेशानंतर सुद्धा आदिवासी विकास महामंडळाला मिळेना मुहूर्त. गोठणगाव खरेदी केंद्रावर सुद्धा 645 क्विंटल धानाची अफरातफर. गोंदिया जिल्ह्यामध्ये 79,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसानचा 19वा हप्ता जमा. याद्या पोर्टलवर अपडेट होण्यास विलंब. 18व्या हप्त्याच्या तुलनेमध्ये 200 शेतकरी वाढले. नाराजी दूर, गोंदिया जिल्ह्यामध्ये साडी वाटपाला झाली सुरुवात. होळीमध्ये होणार होते वाटप, पुरवठादाराकडून झालाच नव्हता पुरवठा. ढगाळ वातावरणाने वाढवली गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांची चिंता. पावसाचे संकट कायम, उकड्यापासून मोठा दिलासा मिळाला. हवामान विभागाचा येलो अलर्ट जारी. रब्बीमधील धान विक्रीसाठी नोंदणी सुरू. ऑनलाईन नोंदणी 30 एप्रिलपर्यंत करता येणार. पांढरे रेशन कार्ड तरीसुद्धा योजनेतून मोफत उपचार. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 20 शासकीय तर 25 खासगी रुग्णालयामध्ये सुविधा उपलब्ध. 400 कोटी रुपयांच्या निधीचा लाभ. घरकुलांना मिळाली 4000 टन वाळू. महापूर नियंत्रणांतर्गत वाळू धोरणाची अंमलबजावणी. शिरोळ तालुक्यामध्ये 3 ठिकाणी उपसा. दोडामार्गामध्ये भेसळयुक्त गव्हाचा पुरवठा, ग्राहकाकडून संताप व्यक्त, वेधले तहसीलदारांचे लक्ष. सुपणे परिसरामध्ये वादळी वाऱ्याने वाकलेले विद्युत खांब जैसे थेच, वीज वितरण कंपनीचे दुर्लक्ष, शेतकऱ्यांची गैरसोय सुरूच. आंबिया बहारातील संत्रा फळांचे दर सुद्धा राहणार तेजीमध्ये, शेतकरी उत्पादक कंपनीच्या सीईओने व्यक्त केला अंदाज. हिंगोली बाजार समितीमध्ये हळद दर 11,600 ते 14,100 रुपये प्रति क्विंटल. कृषी क्षेत्र उत्पादनामध्ये 5% वाढ, राष्ट्रीय उत्पादनामध्ये आजही अग्रेसर, पशुधनाचे योगदान, शेतकऱ्यांचे उत्पन्न मात्र कमी. धनंजय मुंडेकडूनच मला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर, निलंबित PSI Kasle याच्या नव्या व्हिडिओमध्ये दावा, मला पकडून दाखवा, कासलेचे महाराष्ट्र पोलिसांना आव्हान. सर्वांसाठी आनंदवार्ता, यंदा महाराष्ट्रावर मान्सून मेहरबान. जून ते सप्टेंबरमध्ये राज्यात 105 ते 115% बरसणार. देशभरामध्ये 105% सरासरी पाऊस, हवामान विभागाचा पहिला अंदाज जारी. वाठार निंबळक परिसरामध्ये रानगव्याचा वावर, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण, उपाययोजनांची मागणी. वीज बिले डबल, घरगुती गॅस 50 रुपयांनी महाग, सर्वसामान्यांच्या घराचे आर्थिक गणित कोलमडले, दरवाढीने जनता त्रस्त. बागलाण तालुक्यामध्ये PM किसान योजनेचे 29 लाभार्थी बोगस, भवाडे गावामध्ये ग्रामपंचायत फलकावरती लावलेल्या यादीमधून माहिती उघड. जिवंत सातबारा मोहिमेमध्ये नाशिक जिल्ह्यात 2811 अर्ज, वारस फेराफेरीमध्ये 2099 प्रकरणे 1528 मंजूर करण्यात आलेले आहे, तर 378 नामंजूर करण्यात आलेले आहेत. गरिबाच्या घरकुलांना महागाईची झळ, निव्वळ 50,000 रुपयांचे वाढीव अनुदान, छतावरती सौर ऊर्जा पॅनलची अट.
दूध उत्पादकांचे प्रलंबित असणारे अनुदान तात्काळ जमा करा, चेअरमन कल्याणराव काळे यांची मागणी. दूध पुरवठा करणाऱ्या तसेच दूध उत्पादक शेतकऱ्यांचे अनुदान होणार लवकरात लवकर जमा. शेतकऱ्यांनी गाळ टाकून जमिनीची सुपीकता वाढवावी, आमदार सुरेश धस म्हणाले. शेतामध्ये गाळ टाकणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी अनुदान लवकरच जमा केले जाणार, जिल्हाधिकारी यांची माहिती. घरकुलाचा हप्ता न मिळाल्यामुळे पाऊण तास 2 कर्मचाऱ्यांना कोंडले. लाभार्थ्यांचे बँक खाते अपडेट नसल्याने निधी जमा होत नाही, पंचायत समितीचा खुलासा. शिक्षक भरतीच्या जाहिराती अपलोड करण्याची मुदत संपली. प्राधान्यक्रम भरण्याच्या टप्प्याकडे उमेदवारांचे लक्ष. पुन्हा एक शिक्षक भरती घोटाळा उघड. बनावट ठरावावरून 2 शिक्षकांना नियुक्ती, शालार्थ ID देखील दिला. भंडाऱ्यातील प्रकार. रेशन दुकानदारांना मिळणार वाढीव कमिशन, प्रति क्विंटल 20 रुपये वाढ करण्याचा निर्णय. जगभरामध्ये ईव्हीचाच बोलबाला. जगभरात 29 तर भारतामध्ये 17% वाढ. प्रवासी वाहनांची विक्री 43 लाखांच्या विक्रमी टप्प्यावरती पोहोचली. लोकांना कार नको तर थेट एसयूव्हीच हवी. तर भाजपाने मुस्लिम व्यक्तीला राष्ट्रीय अध्यक्षपदाची संधी द्यावी, अकोल्यातील काँग्रेसच्या कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये हर्षवर्धन सपकाळ यांची आव्हानात्मक टीका. बाळापूर तालुक्यामध्ये मातोश्री पानंद योजनेच्या रस्त्याची कामे संथगतीने, शेतकऱ्यांना शेतात पोहोचणे अवघड झाले. पावसाळ्यापूर्वी पूर्ण करण्याची तालुक्यातील शेतकऱ्यांची मागणी. अकोला जिल्ह्यामध्ये पशुगणना पूर्ण झालेली असून महिनाभरामध्ये कळेल प्राण्यांची प्रत्यक्ष वाढघट. पहिल्यांदाच प्रगणकाकडे घरोघरी जाऊन ऑनलाईन ॲप्लिकेशनद्वारे घेतली नोंदणी. मान वळवाल तिकडे भोंगे, सायलेंट झोनमध्ये सुद्धा होते डोकेकीर. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी नियमांचा भंग, शहरामधील मुख्य रस्त्यांवरती असतो आवाज. बंद पर्जन्यमापकाचा शेतकऱ्यांना फटका, पीक विम्याच्या भरपाईसाठी राष्ट्रवादीचे निवेदन, मलकापूर उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. वाशिम जिल्ह्यामध्ये पाणी टंचाईचे संकट गडद, 43 ठिकाणी विहिरी अधिग्रहण, 2 गावांमध्ये टँकरने पाणी पुरवठा, पाणी टंचाई कृती आराखड्यातील उपाययोजनांची अंमलबजावणी. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अर्ज दाखल करून प्रदीर्घ दिवस उलटले तरी सुद्धा देवदर्शन कधी होणार? जिल्ह्यामधून 1000 ज्येष्ठ नागरिकांची निवड. अडाण नदीपात्र कोरडे, शेलूबाजार परिसरामध्ये तीव्र पाणीटंचाईचे संकट, 10 ते 12 गावांना पाणीटंचाईचा फटका, गुरांच्या पाण्याचा प्रश्न गंभीर. सरसकट कर्जमाफीसाठी सरणावरती झोपून आंदोलन, गांधीगिरी उपोषण स्थळावर शेतकरी महिलांची गर्दी, यापूर्वीही असे आंदोलन करण्यात आले. शेतकरी संकटामध्ये खरबुजाचे भाव 12 रुपयांवरती, बाजारभावामध्ये घसरण झाल्यामुळे अडचण वाढली. टोमॅटोवरती केला लाखोचा खर्च, भाव मातीमोल, पायाखाली तुडवत केले लाल चिखल आंदोलन, शेतकरी विरोधी धोरणाविरुद्ध सामाजिक कार्यकर्ते आक्रमक. बीड जिल्ह्यामधील 83,222 महिला झाल्या लखपती दिदी. उमेद अभियान बचत गटामधील महिला एकापेक्षा जास्त व्यवसाय करीत करू लागल्या उत्कर्ष. धनेगाव येथील मांजरा धरणाची 7 कोटी 68 लाख रुपयांची वसुली, सिंचन व बिगर सिंचनाची होती 56 कोटी रुपयांची थकबाकी. हिंगोली बाजार समितीमध्ये हळदीची विक्रमी आवक, शेतकऱ्यांचा यार्डामध्ये मुक्काम, 400च्या वर वाहने दाखल, यार्ड आवारासह बाहेरही रांगा.
जलजीवन नळ योजना कधी होणार पूर्ण? खोदलेले रस्ते जैसे थे, पावसाळ्यामध्ये चालणेही होणार कठीण. गावागावामध्ये सरपंच उपसरपंचाची डोकेदुखी वाढणार. सलोखा योजनेकरता 2 वर्षांची मुदतवाढ. जमिनीचे वाद मिटल्यास मुद्रांक शुल्क माफ. राज्य शासनाची मुद्रांक सवलत 1 जानेवारी 2027 पर्यंत लागू राहणार. अत्यल्प शुल्क भरून करता येणार दस्त नोंदणी. शेणखताला सोन्याचा भाव, शेतकरी मालामाल. शेती कामांना वेग, जमिनीचा पोत टिकवण्यासाठी धडपड सुरू. पीक विमा कर्जमाफीसाठी शिवसेनेचे रास्ता रोको आंदोलन. 3 वर्षांपासून शेतकरी पीक विम्यापासून वंचित. शेतकऱ्यांकडे ॲग्रिस्टेक नोंदणी केली तरच मिळेल योजनांचा लाभ. नांदेड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची नोंदणी प्रशासकीय यंत्रणेमार्फत घेण्यात आले गावागावामध्ये शिबिर. गाव पाझर तलाव कोरडे ढग. सेलू तालुक्यातील चित्र. पाणवठे आटले, टंचाईची भीती, जनावरांच्या पाण्याचाही प्रश्न ऐनीवरती. एकनाथ शिंदे यांची अजितदादांविरुद्ध तक्रार. अमित शहा यांच्या उत्तरात सस्पेन्स. संजय राऊत म्हणाले, लाडक्या बहिणीनेच आता जाब विचारावा. देशी गाईचा दिवसाचा खर्च 100 रुपये, पालनपोषणासाठी अवघे 50 रुपये मिळतात. शासनाकडून मिळणारे अनुदान तोडगे. वाढत्या महागाईचा गोशाळा संचालकांना बसतोय फटका. दत्तक घेण्याची प्रक्रिया झाली सुलभ. 42 दाम्पत्यांना मिळाले बाळ. केंद्रीय दत्तक प्राधिकरणावरच नोंदणी करा. आता जिल्हाधिकाऱ्यामार्फत प्रक्रिया पूर्ण. पूर्वसूचना नाही, लागेल 1 लाख प्रीपेड मीटर. TOD टॅरिफसाठी निर्णयाची प्रतीक्षा. पीक कर्जमाफीसाठी अर्धसमाधी आंदोलन. पात्रता यादीमध्ये नाव असून सुद्धा माफीचा लाभ मिळालाच नाही. मुख्यमंत्री रोजगार निर्मितीमध्ये महिला पुढे, सबलीकरणास मोठा हातभार. प्रक्रिया निर्मिती व्यवसायाकरता कमाल 50 लाख रुपयांचे कर्ज उपलब्ध. मुंबई, पुणे, नागपुरामध्ये AI centre उभारणार, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. IBM राज्य सरकारमध्ये महत्त्वाचा करार. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.